तर नमस्कार सर्वांना, साईराम. तर खूप वर्षांनी आणि खूप टायमाने ज्याचा वेट होता मला, तेच शिर्डी पदयात्रा, सांताक्रूझ ते शिर्डी अशी आपली पदयात्रा आहे. तर आता मी निघालो आहे 9 दिवसाच्या प्रवासावरती. म्हणजे अजून निघालो नाही, आता मी आणि पत्तू जातो फक्त पालखीच्या पाया पडायला. तिथून मग घरी जाणार आणि बॅगा वगैरे सर्व घ्यायच्यात आपल्याला. फक्त पत्तू बोलला म्हणून थोडा पुढे जाऊया. आणि आता आपल्याला 9 दिवस आपली साईमय सकाळ बघायला भेटणार आहे. आता पुढे जेवढं पण काय असेल ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये आणि पुढच्या 9 दिवसांच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चॅनलसोबत चांगल्यापणे बनून राहा एकदम. आणि सर्वांना साईराम. चला आता मी जातो मंदिरच्या इकडे, तिकडे काय काय आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे दिसेल. मी आलो आता साईबाबा मंदिरजवळ. आता हे तर अजून तर जास्त कोण आला नाही. आपण घेऊया, पत्तू दादाची इच्छा होती पालखीच्या पाया पडून घेऊया. तर ही आपली पालखी आहे, पालखीच्या पाया पडून घेऊया. आणि आपले श्री साईनाथ महाराज यांच्याच भेटीसाठी आपण आता जातोय ते शिर्डीला. तर बघा ही आपली पालखी आहे श्री साईनाथांची. तुम्ही पण दर्शन करून घ्या. आता हीच पालखी आपल्याला पुढे 9 दिवस घेऊन जायची आहे शिर्डीला. तू नाही अरे कोको लाजतोय. तर चला आता. हा म्हण्या दादा, साईमय सकाळ. कधी निघणार? 10-15 मिनिटात निघणार. गमछा रेडी ठेव आपला. हा हा घे, दे दे हातात दे. तर चला तयारी ती सारी झाली, माझी रजा मंजूर झाली आणि ही आपली तयारी झाली. आणि मी निघालो आता बॅग वगैरे सर्व घेऊन. ही एक बॅग, ही क्रॉसवाली एक बॅग आणि मोठीवाली एक बॅग. आता जाऊन 2 बॅग मी टेम्पोमध्ये ठेवणार आणि फक्त क्रॉसवाली बॅग सोबत घेऊन फिरणार. तर चला आता निघालो, सर्व घरबीर लॉक करतो आणि त्यानंतरला मग व्हिडिओला सुरुवात करतो. चला चला आता आपल्या बॅगा पण गेल्या. साईराम भावा, चला बॅग ठेवल्या, इथून क्लिअर झालो आता. आता म्हणजे आपल्या सफरला करू शकतो सुरुवात आपण. चले भावा, साईराम. गेल्या वर्षी भावा आपला एकटा गेलेला, ते साथ द्यायला मी जातो ह्या वर्षी. ह्या वर्षी बाबाचा बोलावा आला आपल्याला, स्ट्रॉंग वाला एकदम. आता आहे ना मंदिराजवळ आलो, एक व्हिडिओ शूट करायची होती, ती व्हिडिओ शूट केली आणि आता आरती चालू होते.
श्री साई चरण पदयात्री मंडळ सर्व साई भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
आरतीनंतर मग पालखी निघेल आपली. आता हळूहळू करून सर्व इकडे यायला सुरुवात झालेत आणि आता आपल्या मंदिरमध्ये होणार आहे आरती.
आणि अशा प्रकारे आपली पदयात्रेला झाले सुरुवात, आपली निघाली, पालखी निघालेली आहे. समोर ब्रास बँड आहे, पाठच्या साईडला पालखी आहे. तर तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये. आणि आता इथून आम्ही प्रत्येक मंदिरमध्ये जातो. आता इथून पुढे ना स्टेशन फिरणार, मग गावदेवीमध्ये जाणार, तिथून मग पुढची वाटचाल चालू करणार. हर्ष हर्ष, हो हो, गॉगल वेगळे घालून हर्ष कसा वाटतं यावर्षी पण शिर्डीला?
उत्साह जास्त जोमात आहे.
जोमात गॉगल कुठून घेतला?
लिंक रोड भाई, शिर्डीची तयारी म्हणजे लग्नाची दुसरी तयारी.
लिंक रोड. अच्छा, आता कसं वाटतं वैभव?
आमचा भाऊ येत नाही यार, आम्हाला त्याचा दुखत्या कुंभमेळ्यामध्ये पाप धुवायला जातोय.
हा कुठं आहे तू? तू का नाही आहे?
मी तुम्हाला भेटायला आजच्या दिवशी येणार,
हे आमचे महाराज कुंभमेळ्यात जाते जरा पाप धुवायला.
राज
पण तुम्हाला मी येणार, नक्की भेटायला येणार आजच्या दिवशी तुमच्यासाठी मी येणार.
पाप धुवायला. हा वर्षे पाप तर धुवेल, पण मनातल्या पापांचा काय करेल?
त्याचं काय, गंगा फक्त शरीरातलं पाप धुवेल, बाहेरचं आतलं काय करणार, विचारांचं
काय करशील?
तुम्ही साईंना भेटायला जातात आहे, मी रामजींना भेटायला जातोय, फरक फक्त एवढा आहे.
काय.
रामजी नाहीत तिकडे, सोन्या
सबका मालिक
अयोध्याला पण जाणार आहे ना मी.
अयोध्येला पण जाणार आहे.
सबका मालिक भाऊ, सबका मालिक एक.
ए हा ठीक आहे, चलो आता सरळ भेट. पॉली, भावेश, भावेश येतोय की नाही?
आमचे पॉली भाऊ येतात की नाही आम्हाला तेच नाही कळत आहे.
मी ॲक्च्युली आजपासून येणार होतो, पण एक गाडी पाठवून येणार ना, ते आणायला कोण नाही म्हणून मला पकडलं या लोकांनी. तर मी संडेला सकाळी येणार आहे.
अच्छा मग
500 गुलाबांची ऑर्डर आहे, ती घेऊन मला जायचं आहे.
अरे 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 कडक. आमच्यासाठी काय आणणार मग संडेला?
तुमच्यासाठी पाहिजे रसमलाई पाहिजे, बासुंदी पाहिजे, काय पाहिजे सांगा.
ठीक आहे चालेल.
आम्हाला आमचा भाऊ पाहिजे,
आपल्याकडनं 8 दिवस
आम्हाला आम्हाला भावेश भाऊ पाहिजे.
तू ये. हे आमचे आजू भाऊ पण नाही येत आहे त्या,
<laughs> सोन्या तुझा काय सीन आहे? तू कधी येणार?
येऊ येऊ आपण लवकरच येऊ, भेटू आपण.
शेवटचे 4 दिवस येणार आहे की
आमचा आजूभाऊ नेहमी चालत असतो 8 दिवस, पण तिसरा चौथा दिवस लागला की तो डायरेक्ट सेवेकरीमध्ये जॉईन होतो.
शेवटचे 4 दिवस. म्हणून तो यावर्षी बोलतो
सेवेकरी?
हा, त्याच्यामुळे यावर्षी सेवेकरीचा भरलेला आहे यावेळी.
पहिले 4 दिवस म्हणून ते पहिले 4 नाही ना.
<laughs> चले शेरू बाय. सेकंड कर, सेकंड कर, सेकंड कर. हा चलो, साईराम साईराम शेरू, चल बाय बाय. तर आमचा शेरूला आम्ही आता बाय बोलतोय. चला भेटूया 12 दिवसांनी.
वडापाव.
आमचा अभिदादा उर्फ भोशा, काय करतोय भोशा इकडे? भोशा आमच्या प्रसाद वाटणार आहे सर्वांसाठी, केळे घेऊन आलाय भोशा.
आता आम्ही प्रसादी वाटणार आहोत. याच दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत असतो. हे आमचे 9 दिवस म्हणजे आमचे एकदम जणू की स्वर्ग असतं असं आम्ही पाहतो, नुसतं स्वर्ग.
तर तो दिवस आलाय. तू येतोय की नाही पण?
हो, नक्की येतोय.
मग तुझी किट कुठे आहे?
नाही, मी टी शर्ट घेतली नाही, कारण की टी शर्ट रात्री वाटलेली आहे. तर मी आता राहायला बोरिवलीला आहे ना, इकडे आलो नाही.
मुलुंडवरून, मुलुंडला यायला.
मी
अच्छा, बोरिवलीवाला झाला आता. आता केळे वाटतो, अजून पालखी पाठीमागे आहे. तर ते आल्यावरती भोशा आमच्या सर्वांना प्रसाद वाटणार आहे आणि त्यानंतर आम्ही खोतवाडीतून पुढे निघू.
प्रसादी वाटणार आहे.
भावानी शब्दाला किंमत ठेवली, शब्दाला किंमत आहे.
बांदल भाऊ,
भावा सांभाळून जा.
रावल्याची वारी चुकली ह्या वर्षी. काय रावल्या, काय सीन?
पुढच्या वर्षी नेक्स्ट टाइम पग कम बॅक.
मग डोळ्यामध्ये अश्रू दाटलेत भावाच्या, लपवू नको, ते दिसून येतात
म्हणून चष्मा घालून
म्हणून चष्मा घालून फिरतोय. मुलुंडपर्यंत आहे की नाही?
नाही नाही, आता इथपर्यंतच.
मुलुंडपर्यंत आला तर पूर्ण पूर्ण यायला लागेल.
3चा क्लास आहे, 3चा क्लास आहे भावा.
त्यांचा प्लेयरचा पाय
ठीक आहे ठीक आहे. ए लड्डू, टी शर्ट कुठे आहे लड्डू? हा भावानो, साईराम बोला ना, जोरात बोला. साईराम साईराम. ए नेहरू भाई, इसका टी शर्ट किधर है?
अरे साईनाथ वाले 700 घेतले.
400. ए भाई, इसका टी शर्ट गायब है.
वो कल आएगा, कल आने वाला है साईनाथ वाला.
ए तेरा टी शर्ट गायब हो गया. आमच्या वैभव भाऊकडून आम्हाला आज उसाचा रस स्टार्टिंग झालेली आहे आमची. उसाचा रसपासून वैभवने स्पॉन्सर केलं आहे. आता पुढे असे खूप सारे स्पॉन्सर भेटणार आहेत.
अजून पैसे कोण दिले ते माहित नाही अजून.
बोल,
पैसे मी
फक्त तो घेऊन आलाय.
पैसे कोण देणार आहे? बाय बाय वैभव.
देणार. तुम्ही जातात आहे ना, बाबांना भेटायला जातात आहे ना, तर मला एकदम माझ्याकडनं पण पाया पडून या तुम्ही, म्हणून दिलं.
हां ठीक आहे, thank you thank you Vaibhav. सुरुवात केली वैभवने आमच्या,
आता तुम्हाला पालखीवर कोण ना कोण काय ना काय देतच असणार.
देतच राहणार आहे.
हा 8 दिवस तुम्ही मस्त जीवाची मजा करणार तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे. सुरुवात तुझ्यापासून केले.
हा
तर सिद्धेश्वर बॉईज, तुम्ही येत नाही शिर्डीला का? कारण काय?
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम, पुढच्या वर्षी बीजेपी जिंकेल तेव्हा.
आम्ही ट्रॉफी जिंकल्यावर येऊ, आम्ही ट्रॉफी जिंकल्यावर येऊ. आमचा कॅप्टन बोललाय,
आमचा कॅप्टन बोललाय ट्रॉफी जिंकल्यावरती नाही.
ट्रॉफी जिंकल्याशिवाय येणार नाही.
मग आता कुठपर्यंत आहे तुम्ही?
आता मुलुंड पर्यंत चालत येतोय.
मुलुंडपर्यंत आलाय ना रे? हो, एक नंबर.
कॅमेरा याच्यावर ठेवा, गायब झाला तर बघा.
ठेवणार ठेवणार. चला, म्हणजे खूप जण आपल्याला मुलुंडपर्यंतच भेटणार आहे. आणि मला सोडायला मम्मी मगापासून नव्हती, तर आता आले मम्मी. चला बाय बाय. आम्ही आता आलोय गावदेवीमध्ये. तर गावदेवीमध्ये आमचं ए इतकं पैठण आहे का? कोण आहे?
ये अपना रोहित
सरनेम बताओ उसका क्या है?
नागराज
जलगावकर.
जळगावकर.
अरे उस दिन पीने के बाद मोरे मोरे बोल रहा था उसको, अभी उसका सरनेम भूल गया.
आता आम्ही विले पार्लेला जातो, नंतर जेवणाच्या स्पॉटवर तुम्हाला भेटतो आम्ही.
ओहो ओहो
हो
आता जुगलला तुम्हाला पुढच्या दाखवेल काय असला तर.
ओहो, खाली ह्याच्यासाठी सोय केलेली आहे, ग्लुकॉन डीची सोय केलेली आहे, कारण यांना मध्ये चक्कर येते म्हणून आम्ही ग्लुकॉन डी वगैरे ठेवले आहे.
हा तिच्या आईची. अजून काय, अजून काय? एले बघ, दहावी तरी पाठवत नाही याला, हेच होतं जर्सी घातली आहे
गॅटोरेड सुद्धा ठेवली आहे.
आता ह्याचा पुढचा ब्लॉग जुगलदा कंटिन्यू.
फुकट. अरे बाय बाय, पालखी जाते, पालखी जाते.
बघा, फरदीन खान,
एनर्जी ड्रिंक, एनर्जी
फरदीन गाजी,
फरदीन काझी नाही, फरदीन खान आहे.
फरदीन खान आहे, फरदीन खान.
फरदीन गाणं तो.
चला आता आपली पालखी निघाले.
चला
आता आता पार्ल्याला जाऊन भेटूया सर्वजण.
ए वेदांसाठी, ए
आणि ना
जय साईनाथ.
वेदांत सोमसाठी घोडे, घोडे सोहमसाठी, सोहमसाठी घोडे, सोहमसाठी आहे, सोहमसाठी.
सोमला घोडे पण आलेत, घोडे मागवले सोमसाठी.
नाही पण खर्चाला लागतात ना, मध्ये थंडा बिंडा पियायला थांबतो कुठे कुठे. थंडा उसाचा ज्यूस दिलाय ना मम्मीने.
पप्पाला बोललाय 15,000 रुपये टाकायला.
पाया पड आधी तर
पाया पड. अरे असं ना, असं ना, असं ना, हा असा पाया पड.
द्या 500.
विशाल दादा येत नाही, विशाल दादा तू येत नाही पालखीला वर्षी.
नाही, यावर्षी काम आहे खूप दुकानावरती, पुढच्या वर्षी नक्की येईल.
इतकी वर्ष सोनू तिच्यासाठी जात होता, या वर्षी सोनू तिच्या आईला मनवायसाठी, लग्नासाठी मनवायसाठी जातोय.
ओके.
एन्जॉय एन्जॉय, फक्त एन्जॉय करायचा, बाकी काही नाही करायचं.
बाबांना त्यांनी सांगितलंय की तिच्याशीच करायचं आहे, त्यासाठी तो विदाऊट चप्पल जातोय, तुम्ही बघू शकता.
हो
काही मला एन्जॉय.
त्याच्यावर आमचा भाऊ पण आलाय विक्की,
आमचा भाव वंचाळला आहे.
विकी पण बिना चप्पल.
विक्की पण तुम्ही बघू शकता.
आमचा भाव वंचाळला आहे.
फॉर्म भरू येतोय,
कोतोडीचा बांदल जयेश
अरे कोण आहे जयेश बांदाल?
गेला तुझा फॉर्म भरू.
कोण आहे जयेश बांदाल?
बांदल कोण आहे?
येऊन आमच्या विकीला विचारा.
हा बघा कोतोडीचा जयेश बांदल.
बांधल भाऊ.
हा बोल, काय बोलतोय
आमचा मित्र आलाय अमर, पैसा एकच बॉलर 18 9
अमर?
फॉर्म भरलेला, अंजली पॅलेसचा फॉर्म भरलेला आहे.
ए कमी दिलाय.
2 दिवसांनी येणार आहे नेपाळ, 2 दिवसांनी येणार आहे.
कधी येणार आहे?
टीम पैसे देईल तेव्हा.
भाई टीमचा कॅप्टन भाई काय आहे
येणार ना बाय. किती पाहिजे तुला बोल, किती पाहिजे आहे?
1 लाख करोड.
नको एवढे नाही टीम.
तुमचा? पण तुमचा चांगला बॅट्समन इकडे आहे भाई. भाई चांगला बॅट्समन इकडे आहे तुमचा. येतो एक छका मारतो, त्या काम करतो, निघून जातो.
तो आता बॉलर झालाय.
पाठीमागे होता आता बॉलर, बोनस बॉलर आहे.
बॉलर नको, बॅटिंग ठीक आहे, बॉलर नको.
ओ अमर
एवढे वर्ष खेळला, आजपर्यंत कोणी फेकी नाही बोलला.
आणि एक बॉलर फेकी बोलला तो बॉलिंग टाकत नाही.
कोण आहे? बाबू कुठे गेला हेनरी? आता आम्ही पार्लरच्या इकडे थांबलोय, म्हणजे जेवायसाठीच. आता इकडे ना लाईन लागले. जेवण काय ते पुलाव वगैरे आहे. आणि तू नाही येत आहे ना शुभम?
नाही नाही,
शुभम नाही येत आहे. साईश तू पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
हेमू दहावी आहे,
आमची तर दहावी आहे भाऊ.
पुढच्या वर्षी 9 लागल्यावर साईश विदाऊट चप्पल चालत येणार आहे.
विदाऊट चप्पल चालत येणार आहे.
पहिल्या वर्षी विदाऊट चप्पल.
ए
अरे या टायमाला 12वी आहे, माझे पेपर आहे.
पाटील साहेब तुमचा काय?
पाटील नाही, जयेश बांधायला भाई, जयेश बांधायला.
पेपर आहे. हा ना ए बसम्या goggle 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 घाल, गॉगल घाल. आवाज कडक.
ए थांबे ना अजून एक. या वर्षी आमचे 8 उतरले म्हणून मी विदाऊट चप्पल चालत चाललोय.
अरे हे कारण नाही, हे कारण नाही, हे कारण नाही असं नाही, हे नाही, हे कारण नाही.
बाकी हेच कारण आहे. कोणाला विचारू शकतो?
तुझ्याकडनं ह्या कारणाची अपेक्षा नाही.
नाही नाही, हेच कारण आहे.
तर मी पण घेतो जेवायला, आपण खाऊन निघूया अजून. हां, तर अशा प्रकारे आम्ही फायनली आता परत चालायला केले सुरुवात. म्हणजे आमचे सर्व हॉल्ट संपले, आता एक फक्त बाकी आहे हनुमान मंदिर, तिकडे मग पवईला. आणि पालखी गेली पुढे, पतू पालखीसोबत पुढे गेला आणि आम्ही लोक आता पाठीमागे आहे सर्वजण. आम्ही पायी पायी आता जातोय हनुमान मंदिराच्या इकडे. चला चला मामा, हां चला की हां. सर्वांना बघाल आणि जेवढे पदयात्रे आलेत ना तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. ह्याच्यामध्ये नाही भेटले ना तर पुढचे 9 ब्लॉग बनणार आहेत ना, सर्वांमध्ये बघायला भेटतील. तर तुम्ही आजचा आणि नंतरचे सर्व ब्लॉग आवर्जून बघा.
चला.
आता पार्ला हनुमान मंदिराच्या इकडे आहे, तर मी आणि माया असा खाली बसलोय आणि पालखी तिकडून समोरून निघाली आणि आता आम्ही पण निघू. आणि नेक्स्ट स्पॉट आपला असेल पवई तलाव, सीधा पवई तलावला जाऊन थांबायचं आहे. त्याच्यामध्ये पण व्हिडिओ राहील आपली कंटिन्यू. पवईपर्यंत पोहोचत आलो आम्ही लोक आता. पहिला दिवस आहे तर पालखीसोबतच आहे, पुढे पालखी आहे आणि बाकी सर्व आहेत ते एकदम मागे आहेत. मी आहे, हर्ष आहे, माया आहे, आमचा अंडे आहे, आम्ही सोबत चालतोय, पालखीसोबतच आहे. आता पवईला स्टॉप करूया ना, तिकडे मी व्हिडिओ चालू करेन. तिकडे आपल्याला चाय नाश्ता वगैरे सर्व आहे. आणि बघा आपल्याला असं पाणी वगैरे भेटत असतो, मध्ये हे सेवेकरी असतात ना, ते आपल्याला पाणी वगैरे सर्व देत असतात. तर हा पाण्याचा टेम्पो आहे पूर्ण. हां, आता आम्ही पोचलो आहे, थोडा रेस्ट करूया, इथं बसूया. तलावाच्या इकडे पोचलो आहे. अजून आमचा हॉल कुठे आहे माहिती आहे, समोर तो दिसतोय पवईचा मॉल, तिकडे हॉल्ट आहे. पण आता थोडा आम्ही इकडे रेस्ट घेणार आहे. हां माहिती आहे, पुढे आहे. इथे थोडा रेस्ट घेतोय कारण की लय पाय दुखायला लागले चालून चालून.
पहिल्यांदाच आहे भावाचा, त्यामुळे काही ना होईल, पहिला दिवस आहे.
पहिलाच वर्ष आहे माझा, होईल थोडी सवय. हा अर्जुनदा, जरा आम्ही आता ग्लुकॉन डी टाकतोय, थोडे थोडा एनर्जी पाहिजे थकलेल्या पायांना.
एनर्जी एनर्जी
ऊन वगैरे काय आहे नाही, पण थोडा बोललो टाकून घेऊया.
अजून 9 दिवस चालायचे आहेत ना.
अजून 9 दिवस चालायचं ना, पहिल्याच दिवशी थकलो तो म्हणजे कसं व्हायचा, म्हणून बोललो टाका बोललो. आता हे एका बॉटलमध्ये टाकला, त्यामध्ये टाकला आणि थोडा पिऊया.
एक संपून पण गेली.
संपली पण. फायनली पोचलो पवईला. पवईला आपला चाय नाश्ता आहे काय, बिस्किट आणि चाय, पार्ले जिम आणि जिनियर्स.
पार्लेजी एनर्जी एनर्जी
तर आता घेतला आम्ही चाय नाश्ता करायला. आता सर्व बसले तिथे, बघू शकताय तुम्ही. अजून अर्धे यायचे बाकी आहेत. आम्ही गेलो वरती फ्रेश बिश होऊन आलो आणि आता कुठे मध्ये आम्ही लोक पवईला आहे. आता जिम आणि जिनियस पार्लेजी खाऊया आणि मग इकडून निघूया आपण. चला आता थोडा खाऊन घेतो, लय थकलोय. कंटिन्यू चालवलं नाही लोकांनी मला, पहिल्याच वर्ष आहे पण काय थांबवलं नाही, नुसते चालवत घेऊन आलेत. कमीत कमी 20 किलोमीटर कंटिन्यू चालवलं नाही. तर मी थोडा खाऊन घेतो आता. आमच्यामध्ये जे सर्व मागे थांबलेले ते सर्व आलेले आहेत.
आम्ही शेवटवालेच आणि शेवटलाच राहणार.
ह्या पोराने आमचा शब्दाचा मान ठेवलाय आणि आलेला आहे. पुढे 9 दिवस तुम्ही ह्या सर्वांना बघाल. ह्याचा नवस आहे बिना चपल्या चालायचा. आयुष काय पालट तुझा बाबांनी केला.
4 एक्के घेणार आहे.
काय प्रसाद दादा, आता काय नाही प्रसाद दादाकडे. दादा कसं वाटतंय? आऊट झाले?
ए नाही, एक नंबर
एक नंबर.
खतरनाक.
नॉकआउट नाही, नाही प्रसाद दादा नॉकआउट नाही ना, फक्त त्या पोट सांभाळायचं आहे.
जुना खेळाडू, जुना खेळाडू.
जुना खेळाडू आहे भाई म्हणा. कसं आहे अझेरू बाय कडक इनू.
आता
आता पवईच्या हॉलवरून आम्ही लोक निघालो. निघाला आम्हाला इकडनं 7 वाजले आणि हा सर्वात शेवटचा ग्रुप असतो, त्या ग्रुपसोबतच मी निघालो आता, कारण की थोडं चार्जिंग वगैरे पण फोनला करायची होती.
हा गेला असेल.
आणि चला आता आयुष बरोडे बिना चप्पलचे आमचे. आता इकडनं डायरेक्ट नेक्स्ट स्टॉप कुठे आहे? मुलुंड, जॉन्सन अँड जॉन्सनला थांबायचं आपल्याला. बाकीचे पालखी वगैरे सर्व पुढे गेली, आम्ही लोक फक्त मागून आहे. हे दगड वगैरे खाली. हे साईनाथा कधी पोचवशील? आमची पोरं थकलेत. हे बघा अर्धी झोपलेत, अर्धी बसलेत, अर्धे आयटम जेरूबाय
हॅलो ओ जेरूभाई हाय इकडे आपला
जेरूबाय जेरूबाय वन साइड जा रहा है. माया बसला, अंड्या बसला, संजय, एवन, पवन केने, शिव शंभो, नीरू, वीरू.
चालतंय, चालतंय.
कसा वाटतंय चालताना? पहिला वर्ष आहे ना, मजा येते?
हा पहिला वर्ष आहे.
पाय दुखतात आहेत
जोमात जोमात.
थोडे थोडे पाय दुखतात आहेत, दुखू द्या. हे अजून किती टाइम आहे पोचायला ते सांग फक्त.
अजून एक तास, एक तास.
अजून 1 तास आहे पोचायला आम्हाला. बघूया. नाही रे नाही, 1 तासाचे 2 तास करू आम्ही आरामात. तर बघूया आता पुढे जाऊन कसा होतंय ते. साईराम, फायनली आम्ही हॉल्टवर पोचलोय मुलुंडवाल्या.
माझा मित्र बरोबर पोचला.
हे बघा आलो आलो, मला आणले या लोकांनी फायनली पहिल्यांदा. थांबा चपला काढूया. आणि फायनली मुलुंडच्या ह्या हॉल्टवरती आलो आणि मला माझ्या दोन्ही बॅगा इकडेच भेटल्या. ही बघा, ह्या दोन आपल्या बॅग आहेत, ही आणि ही भेटले. आता पुढे बघा सर्वांच्या बॅग ठेवलेल्या आहेत. हे बसले तिथे, झोपले अर्धे. आपली पालखीवरती आहे, तिथे भजनाची तयारी चालू आहे. हा भस्म्या झोपला पण पहिला गाडी बाद,
नाही नाही, गाडी बात ना झाली अजून.
गाडी बाद झाला पहिला. तिकडून आता इकडे आतमध्ये आलो, पतू दादा झोपला इकडे, पंखा मस्त पकडला ना त्यांनी. हा बघा मी पण इकडे आपली बॅग वगैरे ठेवली. अजून पाठून खूप जण यायचे बाकी आहेत आणि जेवणाची सोय पण इकडेच आहे. आता जेवणामध्ये मेन्यू वगैरे काय आहे ना ते मी तुम्हाला नंतरला दाखवीन. हा थांब थांबा 1 मिनिट थांबा. जेवणा बिवणाचा व्लॉगमध्ये तर मी घेत नाही कारण की थकलोय. तर आता ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. ही होती पहिल्या दिवसामध्ये जे पण काय केलं ते व्हिडिओ. आज जेवणाचा पुरी बिरी आहे, पुरी राईस वगैरे सर्व आहे. आता पुढचा ब्लॉग उद्याचा चालू होईल आणि ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय. ही व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आवडली असेल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. लगेच रोज व्हिडिओ येतील, डेलीचे 9 ब्लॉग येतील आपले साईमय सकाळचे. तर व्हिडिओसोबत बनून राहा सर्व. चला बाय बाय. चला बाय बाय पोरांना, ह्या ब्लॉगमधून बाय बाय. उद्या भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आरती चालू आहे इकडे बघा, ही आरती चालू आहे इकडे आपल्या साईबाबांची.